व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी माझ्या हातामध्ये ही सिल्क मिक्स अशी साडी, खूप सुंदर ह्याची डिझाईन आहे आणि इकडे तुम्ही खाली पाहू शकता ह्याची बॉर्डर इतकी सुंदर आहे, म्हणजे साडी खूप छान दिसते. पण ह्या साडीत गंमत काय झाले मी ते तुम्हाला सांगते. मैत्रिणीचीच आहे, तिने कशासाठी दिले तेही सांगते मी तुम्हाला. एक मिनिट, कुठं तरी ही साडी थोडीशी लागले लागले म्हणजे कुठं गेली भेटत पण नाही आहे. ओके, इथे थोडीशी ही चिरली आहे अशी. तर आता काय करायचं असं त्यांचं चाललं आहे. तर लग्न आहेत आता आणि लग्नामध्ये आता माहिती आहे तुम्हाला की सेम सेम ड्रेस घालणं किंवा थीम असते की हे असं असे ड्रेसेस तसे ड्रेसेस. तर त्यांना घागरा सांगितला ऑरेंज आणि असा पिंक शेडमध्ये. तर त्या बोलल्या की विकत घेण्यापेक्षा ह्याचा घागरा बनेल का. तर बाकी सगळीकडे मी साडी चेक केले, हे बघा, असं खोटं नाही सांगत, हे बघा जोरात करते तरी ही साडी कुठेही विरत नाही. तिथं काय विरले माहिती नाही, काटामुळे किंवा घडी असल्यामुळे. तर ह्याचा घागरा शिवणार आहे, ब्लाऊज त्यांच्याकडे आहे आणि ओढणी करणार आहे. प्लेटेड घागरा आहे, एकाच ह्या साडीतून ओढणी आणि प्लेटेड घागरा शिवणार आहे. ब्लाऊज त्यांचा आणून मी तुम्हाला डमीला घालून दाखवणार आहे. खूप सुंदर लुक येणार आहे. आत्ता साऊथचे जे घागरे आहेत ते खूप फेमस आहेत आणि अशी तुमच्याकडे साडी असेल आणि चिरलेली असेल तर शक्यतो पूर्ण साडी चेक करा, टिकेल की नाही ते पहा आणि मजबूत असेल तरच शिवून घ्या, नाहीतर ती विरू शकते परत जिथं हे केले. तर ही पूर्ण मी चेक केले सगळीकडे, तर खूप क्वालिटी छान आहे, कुठंच हे झालेलं नाही. आणि लेटेस्ट आत्ताच त्यांनी हे केलेले आहे, म्हणजे त्यांना दिलेले आहे त्यांच्या बहिणीने. पण साडी खूप सुंदर आहे, खूप छान आहे, त्यांना खूप आवडते. पण आता हे आहे आणि कामाला येईल, ठीक आहे, साडीचं असं यूज करू शकता. आणि समजा आता घागरा किंवा लग्नासाठी जे थीम असेल तर त्यावेळेस तुम्ही ही आयडिया करू शकता की अशा साड्या असतील जे वापरण्यात नसतील तर त्याचे तुम्ही ड्रेसेस शिवून घ्या, भले काय. आणि ह्याचा तर ड्रेस खूप छान दिसणार आहे कुठलाही शिवला तरी. पण घागरा म्हणजे पट्ट पावडा जो हाफ साडी बोलतो, दीपिका पदुकोण चेन्नई मेल ह्या पिक्चरमध्ये केलेला तसा हा लुक येणार आहे. तर चालेल, शिवल्यानंतर तुम्हाला दाखवते. ह्याला कॉटनचा अस्तर वापरणार आहे, can can काहीही वापरणार नाही आहे. शिवून घेते, त्यानंतर दाखवते. हा घागऱ्यासाठी 3 मीटर पूर्ण कपडा काढला आहे, घेर जास्त नको होता. हे अस्तर आहे, नाडीचा करणार आहे आणि त्यानंतर तो कमरपट्टा आहे हा जो आहे, आणि ही ओढणी 2.5 मीटर निघाली, बरोबर 5.5 मीटरची साडी होती, कधी कधी 5.25 मीटर असते. ओढणी पण झाली आणि हे पण झालं, घागरा पण झाला. ओढणी वेगळं घ्या, परत त्याला हे करा, तर खूप हे लागतं आणि सेम परफेक्ट शायनिंग मिळत नाही. परत ते कपडा घेऊन डाय करा, हे सगळं झंझट करावं लागतं. घेर कमी होता आणि विथ ब्लाऊज होता, तर एका साडीतून तुम्ही हा पूर्ण सेट बसवू शकता, हे लक्षात घ्या. नेहमी विचारतात, आता भरपूर असे ऑनलाईन जे ड्रेसेस आहेत त्याचे तुम्ही पाहता, त्याची क्वालिटी किमतीनुसार असतात. कमीत कमी 5-6 हजार, 1,500-2 हजारापासून पण असतात, पण त्याची क्वालिटी तशी असते. ही क्वालिटी पण छान आहे, आपल्या घरातली साडी ती पण वापरण्यात येते, सगळंच काम झालं आणि खूप सुंदर दिसतंय कॉम्बिनेशन. आणि जिथं विरलेले आहे तिथं मी असं थोडं रफू करून घेणार आहे, जे दिसणार नाही. तर चालेल, चला शिवून घेते. शिवून झाला आहे तो दाखवते मी तुम्हाला. हे असा, आणि कंबर 36 आहे तर मी 40 घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा ह्याचा लुक दिसतो, डमीला घालून दाखवणारच आहे. आणि घेर पण भरपूर आहे, 3 मीटर आहे. 5.5 मीटरची साडी होती तर 3 मीटर हे घेतलं आहे. आणि आतमध्ये ह्याचा फॉल काढलेला नाही आहे, कारण फॉल काय गरज नाही आणि म्हणजे काढायची गरज नाही आहे. आणि हे आत कॉटनचं अस्तर लावलेलं आहे, ह्याला हे अस्तर लावलेलं आहे आणि नाडी टाकलेलं आहे. कुणाकुणाला हुक हवं असतं तर हुक लावून देतो. तर हे असा फुल घेरचा सुंदर असा घागरा झाला आहे. त्याच्यानंतर त्याचा ब्लाऊज आधीच रेडी होता आणि ही अशी ओढणी झाली, हे तुम्ही पाहू शकता ओढणी. आणि त्याच्यामध्ये जिथं जिरलेलं होतं ते तुमच्या लक्षात येणार नाही. तर अशा प्रकारे रफू केलेले, तुम्ही रफू करायला गेलं तर तुम्हाला 200 ते 300 लागतात, पण मशीन जिथं तुम्ही शिवत असतील तर असं व्यवस्थित करून देणार असेल तर तेही तुमचा खर्च मायनस होतो. आता मी डम्मीला घालते आणि ह्याचा ब्लाऊज रेडी होता, कारण साडीवरचा शिवलेला असा सुंदर असा ब्लाऊज होता शिवलेला. तर हे तुम्ही पाहू शकता. तर आता डम्मीला मी पटकन ब्लाऊज हे करते आणि तुम्हाला पूर्ण सेट दाखवते. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती लुक छान दिसतो. तर तुम्ही अशी आयडिया करू शकता. तुम्ही बोलतील कानात नाही, गळ्यात नाही, काय नाही, तर सगळं ते जे आहे स्वच्छ करण्यासाठी दिलं आहे, त्यामुळं काहीच नाही आहे.
पटकन जायचं आहे मला. आणि हे ज्यांचं शिवायला दिलं आहे मैत्रिणीने, ती येऊन ट्राय करून बघितले, तिलाही आवडलं, पण तेवढा वेळ नव्हता तिला, कारण ती लग्नासाठी उद्या निघते. म्हणले ठीक आहे, फक्त ट्राय कर, कारण छान दिसलं पाहिजे, परत जाऊन तिला तिथं झंझट नको कुठल्याही गोष्टीचा. तर ब्लाऊज तुम्ही आमची डमीचं कारणही तुम्हाला माहिती आहे का आहे ते. तर घागरा घालते तिला आणि शूट घेऊन दाखवते तुम्हाला, इतका सुंदर लुक दिसतोय त्याचा. हां, आमच्या डमीच्या डबल हा घेर आहे. थांब गं डमी जरा. हॅलो हॅलो, हां बोला, हां बोला ना.
हॅलो. हॅलो. माझा चष्मा आहे तुमच्याकडे ना?
ओके, आता घेऊन येते मी, खाली उतरते, घेऊन येते, चालेल की आता अर्जंट हवाय?
हो हो, नाही नाही.
नाही, मशीनवरती ठेवलंय बहुतेक तुमचं. नाही नाही, मशीनवरती आहे.
हो, मी ठेवला होता.
एक मिनिट, आहे आहे, तुमचा पण आहे माझा पण आहे, चालेल मी घेऊन येते. ठीक, हां हां ठीक आहे. मैत्रिणीचाच फोन होता, जो घागराचे हे करायला आलेले त्याचा चष्मा राहिलेला आहे. आणि इथं खालीच राहते ती, तुम्ही पाहिले तिला बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर पटकन तिला हे करते, किती सुंदर दिसतोय बघा. तर तुम्ही अशी आयडिया करू शकता, छान अशी वेगळी. चला आधी मला ह्याचा पूर्ण शूट घ्यायचा आहे. तुम्ही ओढणी हवी तशी, जशी हवी तसं तुम्ही घालू शकता ह्याला वेगवेगळ्या पद्धतीने. तर मी असं तुम्हाला फक्त हे करून दाखवते, कारण खूप घाई आहे. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे ॲक्च्युली. तिलासुद्धा ते हे करायचं नव्हतं, म्हणजे साडी ही करायची नव्हती, पण करणार काय, शेवटी आता ती हे झालेली आहे आणि कामात आली तिच्या. तर असं तुम्ही साऊथसारखं जे आहे तुम्ही असं पिनअप करू शकता, इथे गुजराती पण घेऊ शकता. मी साऊथसारखं दाखवलं तुम्हाला. खूप छान असा लुक तयार होतो ह्याचा. तर हे बॅक कॅमेऱ्याने पाहू, हे तुम्ही पहा, एकदम सुंदर असा भरगच्च भरलेला सिल्कमधला घागरा रेडी. पिनअप व्यवस्थित मला करायला हे झालं आहे, ठीक आहे. एक मिनिट, हे बघा. आणि ब्लाऊज ऑलरेडी शिवला होता. तर ह्या घागऱ्याची शिलाई फक्त 500 रुपये अस्तर लावून. तर अशी घेतले आणि सुंदर दिसतं. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ह्याला हे करू शकता. हे हे एक मिनिट, असा हा पदर मी इथे ठेवते. ह्याला राग जरा जरा थांब, राहतच नाही आहे. ओके, तर हे तुम्ही पहा, मस्त ह्याचा लुक येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साडीचा साऊथसारखा पट्टपावडा घागरा जो आहे तो शिवलेला दाखवला पूर्ण. तर तुम्ही असं वेगळं काहीतरी ट्राय करू शकता. तर कसा वाटला नक्की सांगा. तुमच्याकडे ब्लाऊज असेल, साडी असं कुठं तर हे झाले असेल किंवा साडी वापरण्यात येत नसेल तर असंही लुक करू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.